ढवळस तालुका माढा येथील जयंत वैजनाथ इंगळे व शिवकन्या वैजनाथ इंगळे या बहीण भावाने स्पर्धा परीक्षेत यश संपादन करून माढा तालुक्यात आदर्श निर्माण केलाय. जयंत वैजनाथ इंगळे याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी या राजपत्रित पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत एसबीसी प्रवर्गातून राज्यात प्रथम क्रमांकानं यश संपादन केलं आहे. तर बहीण शिवकन्या वैजनाथ इंगळे हिनं कृषी विभागामार्फत घेण्यात आलेल्या कृषी सहाय्यक पदासाठी यश संपादन करून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या मुलींमध्ये एक आदर्श निर्माण केलाय. जयंत इंगळे यानं गावातील पहिला राजपत्रित अधिकारी होण्याचा मान मिळवलाय. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या युवकांपुढे या बहीण भावांनी एक आदर्श निर्माण केलाय. या भावंडांचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ढवळस या ठिकाणी झालं. आई वडील शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या या यशाबद्दल ग्रामस्थांकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या युवकांपुढे या बहीण भावांनी प्रेरणादायी कामगिरी केली आहे.